बाय चितळे बंधू.
ब्रेकनंतर स्वागत माझा मिड डेमध्ये. बातमी आहे भिवंडीहून. भिवंडीचे माजी महापौर विलास पाटील यांना महापौर आणि उपमहापौर पदाचा अर्ज भरण्यासाठी भिवंडी न्यायालयानं अटी शर्थींवर परवानगी दिल्यानंतर ते आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात पोहोचले. माजी महापौर विलास पाटील यांना आर्थिक गुन्हे शाखेनं जमीन व्यवहार फसवणूक प्रकरणी अटक केली आहे. तसंच न्यायालयानं त्यांना 18 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आणि अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अनिल वर्मा सध्या आपल्या सोबत आहेत. अनिल, या अटकेमुळे एक मोठा ट्विस्ट आलेला आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, काय नेमके अपडेट्स आहेत?
नक्कीच, जर या ठिकाणी आपण पाहिलं तर भिवंडी महानगरपालिकेमध्ये महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याकरता भिवंडी विकास कोणार्क विकास आघाडी यांचे माजी महापौर विलास पाटील यांच्यावरती पोलिसांनी कारवाई करत जमिनीच्या फसवणूक प्रकरणी त्यांना अटक केलेली होती आणि 18 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र त्यांना उमेदवारी अर्ज भरण्यात यावा यासाठी कोर्टामध्ये अर्ज दाखल करण्यात आलेला होता आणि कोर्टाने त्याला मंजुरी देखील दिलेली होती अटी शर्तीवरती. आणि आज त्यांना भिवंडी पालिकेमध्ये त्यांना पोलीस बंदोबस्तासह त्यांना आणण्यात आलेला आहे आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. मात्र त्यांचा जो समर्थन आहे तो कोणत्या पक्षाला आहे ते अजून स्पष्ट झालेला नाहीये, परंतु शिवसेना या पक्षाकडे त्यांचा झुकाव जास्त आहे, त्यामुळे शिवसेनेला ते समर्थन देतील असा या ठिकाणी अंदाज व्यक्त केला जातो. सूत्रांकडून माहिती देखील तशी आलेली आहे. एकंदरीत त्यांनी आता अर्ज भरलेला आहे आणि ते इथून रवाना झालेले आहेत.
निश्चित, धन्यवाद अनिल या सविस्तर माहितीबद्दल.